नमस्कार, रुटीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळचा टिफिन झाला आणि त्यानंतर थोडीशी कामं आवरून घेतली आणि सगळ्यात आधी तर मी टीव्हीवर गाणे लावते. गाणे ऐकून ऐकून कामं पटकन होतात आणि छान वाटतं. तर मी इथं गाणे लावून दिले आणि त्यानंतर आंघोळ वगैरे करून आधी तर घर स्वच्छ केलं आणि शिव उठण्याआधी इथे देवपूजासुद्धा मी करून घेतली होती. सोमवारच्या दिवशी शिवलीला अमृत पठण करायचं असतं, तर ते सुद्धा मी सकाळी किंवा संध्याकाळी करून घेते. जर जसा वेळ मिळाला ना तसं वाचते, असं काही नाही की सकाळीच वाचते. तर सकाळी वेळ नसला की मी संध्याकाळीसुद्धा हे वाचून घेते. तर इथं माझं सकाळीच वाचून झालं होतं, कारण की भरपूर वेळ होता, नाश्ता वगैरे काही बनवायचाच नव्हता त्यामुळे. आणि इथं माझं वाचून झालं आणि त्यानंतर इथं ना शिव खेळायला लागला होता. ज्या बरण्या मी बाजूला काढून ठेवल्या होत्या, आता किचनमध्ये त्याची आवश्यकता नव्हती, तर मी बाजूला काढून घेतलं. आणि त्या फेकायचंसुद्धा इच्छा होत नाही, कारण की ना कधी त्या कामात येतील सांगता येत नाही. गावाकडून काही आणलं ना तर भरायला काहीच मिळत नाही, तर मी सांभाळून ठेवते. आणि त्यानंतर इथं मसाल्याचा डब्बासुद्धा थोडा वेळ उन्हात ठेवला होता. रविवारीच धुतला होता, पण तो उन्हात ठेवायची आठवण नव्हती, म्हणून सकाळी ऊन पडलं. आता आधी मी डब्बा उन्हात ठेवला आणि त्यानंतर इथं मला शेंगदाणे वगैरे जे काही सामान रिकामा झाला होता डब्यात ते भरून घेतलं. इथं याचं सारखं चालू होतं की मला खाली घेऊन चल, तर मी बाकीचं कामं उरकली आणि त्याला खाली घेऊन गेली आधी तर. आणि काय होतं ना की सारखं सारखं मग TV लाव किंवा मग काही ना काही त्यांचं चालूच असतं, त्यामुळे थोडा फक्त 10 ते 15 मिनटं जरी खाली घेऊन गेलं तर त्यांना थोडंसं बरं वाटतं. तर मी त्याला खालीसुद्धा घेऊन गेले आणि तिकडून आल्यानंतर मग स्वयंपाकाला लागले. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतले, साबुदाणेसुद्धा रात्रीच भिजत ठेवले होते. हा व्लॉग मंडेच्या दिवशी शूट केला होता, ज्या दिवशी चतुर्थी होती आणि एडिटिंग करायचं राहिलं होतं, म्हणून आज हा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करते आणि व्हॉइस ओव्हरसुद्धा मी आजच केलं. दूध गरम होतं तोपर्यंत ना इथे मी मसाल्याचा जो डब्बा मला रिफिल करायचा होता त्यात नेहमीचे जे मसाले वापरतो ते भरून दिले. मसाल्याचा डब्बा ना महिन्यातून किंवा 15 दिवसातून जसा खराब झाला तर मी लगेच वॉश करून घेते. कधी कधी महिनासुद्धा होऊन जातो, महिनाभर तो बिलकुल पण खराब होत नाही. फक्त त्यामध्ये जे मसाले वगैरे संपलेले असतात ते भरून ठेवते. पण खाली टिश्यू पेपर ठेवलेला असतो ना, त्यामुळे जास्त काही डबा खराब होत नाही आणि चिकटसुद्धा होत नाही. तुम्ही तुमच्या मसाल्याच्या डब्यात मीठसुद्धा ठेवतात का, मला नक्की कमेंट करून सांगा. कारण की ना मी 1-2 वेळेस ठेवलं ना तर त्यावेळी ना जास्त मॉइश्चर येत होतं मिठाला, त्यामुळे मी काही मीठ भरत नाही. आणि मसालासुद्धा गरम मसाला असतो ना तो सुद्धा खूप कमी भरते.
इथं डब्बासुद्धा भरून झालेला आहे आणि त्यानंतर दूधसुद्धा उकळून गेलं होतं, म्हणून इथे मी सोबतच माझ्यासाठी थोडीशी कॉफी बनवून घेतली. शेंगदाणेसुद्धा भाजलेले थंड झाले होते, त्यामुळे त्यांचेसुद्धा सालं काढून घेतली, कवर काढून घेतलं. आणि सोबतच इथं संध्याकाळच्यासाठी मी ना तयारी करून ठेवली होती. म्हणजे ना मला फुनके बनवायचे होते मिश्र डाळीचे, तर ते सुद्धा मी डाळ काढून ठेवली होती, म्हणजे जेणेकरून माझं आवरून झालं की नंतर पटकन डाळ भिजत ठेवता येईल. तर 4 ते 5 तास जरी आपण डाळ भिजत ठेवली तरी चालतं. तर इथं मुलांसाठी रवा बनवत होती, म्हणजेच उपमा बनवत होती, कारण की सकाळी मुलांना भाजीपोळी खाऊ घातली होती, त्यामुळे आता फक्त त्यांना उपमा वगैरे आवडतो, तर ते बनवून दिलं होतं गरम गरम. आणि कारण की काय होतं ना, मुलांना साबुदाणे पण आवडतात, त्यामुळे ते साबुदाणेसुद्धा खातात, मग भाजीपोळी केलेली खात नाही ते. तर अशा वेळी ना त्यांना उपमा वगैरे आधी खाऊ घालून देते आणि मग मी त्यांना साबुदाणे देते. बटाटे आणि मिरच्यासुद्धा इथं कापून घेतल्या होत्या साबुदाणे बनवण्यासाठी. तर एका कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये मिरच्या ज्या आहेत ना त्या आधी तळून घेतल्या. मुलांना जास्त तिखट होतात, त्यामुळे ना तोंडी लावण्यासाठी आधी मिरच्या तळून घेते आणि त्यानंतर बारीक चिरलेले जे बटाटे आहेत ना ते त्यामध्ये परतून घेते. बटाटे शिजले की मग फक्त साबुदाण्यामध्ये आधीच लाल तिखट आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून ठेवलेलं असतं आणि दाण्यांचं कूट आहे ना ते सुद्धा साबुदाण्यांमध्येच मिक्स करून घेते, जेणेकरून साबुदाणे मिक्स करताना जास्त म्हणजे आधीच मिक्स केलेले असतात ना, तर फक्त वाफेतच शिजवायचे असतात. तर असंच तुम्हीसुद्धा करतात का? कारण की ना मी माझ्या सासूबाई अशाच करतात ना, त्यामुळे मलाही तशीच सवय झाली आता. आणि काही नाही, काही फरक पडत नाही. आणि कधी कधी ना लाल तिखट आपण तेलात जरी टाकलं ना तर त्यावेळी थोडेसे लाल तिखट आहे ना करपून जातं, त्यामुळं असं टाकलं ना तर टेम्परेचरसुद्धा मेंटेन राहतं साबुदाणे बनवताना आणि ते करपतसुद्धा नाही. इथं बटाटेसुद्धा छान शिजून गेले होते. तेलामध्ये छान शिजले ना तर ते सुद्धा चवीला छान लागतात. जसं आपण बटाटे पोहे बनवतो तसेच हे बटाटे साबुदाणे लागतात. आणि बऱ्याच दिवसापासून बटाट्यांचा वापर करत नव्हती, पण आता मुलांचं सारखं चालू असतं बटाटे टाक, कारण मुलांना इथे बटाटे टाकून आवडतात. इथे ना मी थोडासा एक्स्ट्रा रवा भाजून ठेवला होता, जेणेकरून मला सकाळी टिफिनमध्ये ना छोट्या टिफिनमध्ये उपमा बनवून द्यावा लागतो, त्यामुळे मी रवासुद्धा ना भाजून ठेवते. आता हा संपला की पुन्हा थोडासा भाजून ठेवते, जास्त नाही भाजत, फक्त एक वेळेस होईल असा भाजून ठेवते, जेणेकरून दोघांचंही होऊन जातं. तर इथं मी रवा भाजून ठेवलेला आहे, म्हणजे 1-2 दिवसानंतर त्यांना उपमा बनवायला बरं. तर इथं उपमा त्यांना कधीही बनवून दिला तर ते आवडीने खातात. तर असं भाजलेला ठेवला तर पटकन होतो. आणि इथं मग मी बाकीची क्लिनिंगसुद्धा करून घेतली. इथे साबुदाणेसुद्धा बनवून झाले होते आणि मुलांसाठी उपमा बनवला तर थोडासा पातळच बनवला होता, कारण की काही भाजीपोळी नव्हती म्हणून थोडासा पातळच बनवला.
फराळ वगैरे झाली आणि त्यानंतर आवरून झाल्यानंतर ना संध्याकाळच्या वेळी मी फुनके बनवले होते. तर फुनक्यांची सुद्धा पूर्वतयारी करून ठेवली होती. संध्याकाळी मुलं झोपलेले असतात त्यावेळीच मी डाळ वगैरे वाटून ठेवली होती. म्हणजे मुलांनाही संध्याकाळी लवकर भूक लागते आणि ह्या दिवसात संध्याकाळी ना लवकर अंधार होतं, म्हणून मुलांना वाटतं की रात्र झाली आणि ते असं अंधारा बघून त्यांना वाटतं की आता जेवणाची वेळ झाली झोपेतनं उठल्यानंतर. तर मी डाळ वाटतानाच त्यामध्ये लसूण आणि जिरं वाटून घेतलं होतं आणि त्यानंतर कांदे, कोथिंबीर आणि त्यामध्ये थोडंसं लाल तिखट, हळद असं टाकून चवीनुसार मीठ टाकलं आणि मिक्स करून घेतलं आणि थोडंसं ना बाजूला काढलं, कारण की मुलांना जास्त तिखट नको, तर त्यांना बाजूला काढून दिलं आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं लाल तिखट ॲड केलं, म्हणजे थोडेसे आमच्यासाठी तिखट बनवले होते मी फुनके. तर फुनक्यांची रेसिपीचा व्हिडिओ ना मी आधी शेअर केलेला आहे, म्हणून आता डिटेल व्हिडिओ काही बनवला नाही, फक्त थोडक्यातच शूट केलेला आहे. तर इथं कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये ना लिंबूची फोड टाकली, म्हणजे खालीची कढई आहे ना ती काळपट होत नाही आणि पटकन असे फुनके वाफवायला ठेवले आणि त्यावर झाकण लावून दिलं. 10 ते 12 मिनटामध्ये किंवा 15 मिनटात फुनके वाफून तयार होतात. 1-2 वेळेस चेक करून बघायचं वाफवलेत की नाही. तर इथं वाफून झालेले होते. सुरीने एकदा चेक केलं तर पूर्ण झाले होते. अंदाजे ना 13 ते 14 मिनटामध्ये फुनके वाफून तयार होतात. थोडा जास्त वेळ जरी राहू दिला तरी चालतं, काही होत नाही. इथं सोडा वगैरे बिलकुल वापरला नव्हता, कारण संध्याकाळच्या वेळी बनवलं होतं ना, मग ते सोडा वगैरे टाकलं की ते जास्त पाणी आपण पितो त्यानंतर, म्हणून मी इथं सोडा वापरला नाही. फुनकेसुद्धा तयार होते. इथं कानोल्यांची कणिक भिजून ठेवली, कारण की दही नव्हतं ना, तर दहीची वाट बघत होती मी. तर इथं कढीसाठी सुद्धा मी हिरवी मिरची, लसूण, आलं, कढीपत्ता मिक्सरमध्ये बारीक करून ठेवलं होतं. त्यामध्ये जिरंसुद्धा बारीक केलेलं होतं आणि कानोलेसुद्धा बनवून ठेवले. त्यातच दही वगैरे ऑर्डर केली होती, ती आली. तर मुलांना खूप आनंद होत होता की काहीतरी आलं आहे पार्सल, तर त्यांनाच ओपन करायचं होतं. दहीसोबत ना त्यांचं टूथपेस्ट वगैरे सुद्धा ऑर्डर केले होते ना, म्हणून त्यांना एक्साइटमेंट होती की कुठला टूथपेस्ट ऑर्डर केला आहे असं. तर इथे ना मी दही घेतली आणि पटकन कढी बनवून घेतली. तर कढईमध्ये तूप गरम केलं, त्यामध्ये थोडंसं जिरं मोहरी टाकलं, मेथी दाणे टाकले आणि जे वाटण केलेलं होतं मिक्सरमध्ये लसूण, आलं, हिरवी मिरची आणि कढीपत्ता आणि थोडासा कोथिंबीर, तर ते वाटण ह्यामध्ये परतून घेतलं. गॅस ना खूप तापला होता, त्यामुळे गॅसची फ्लेम बंद करून दिली आणि पुन्हा त्याला 1-2 मिनटापर्यंत परतून घेतल्यानंतर पुन्हा गॅस ऑन केला, कारण की मसाला जो म्हणजे जे हिरव्या मिरची वगैरे ना ते करपून गेलं असतं म्हणून. तर इथं मी जे दह्याची ताक बनवली होती त्यामध्येच थोडंसं बेसन पीठ आणि चवीनुसार मीठ टाकून दिलं आणि मिक्स करून घेतलं. त्यामध्ये थोडीशी हळद टाकली, कारण की मुलांना थोडीशी पिवळ्या रंगाची कढी आवडते, तर त्यामध्ये थोडीशी साखरसुद्धा टाकली. चवीनुसार मीठ आधीच टाकून घेतलेलं होतं. मस्त 10 मिनटापर्यंत कढी उकळू दिली, छान कढी तयार झाली. इथं जेवणाचं ताटसुद्धा वाढून घेतलं होतं, कढी, फुनके आणि कानोले. तर तुम्हाला आजचा रुटीन ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.